जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
आलेला नाही. आणि अशा वेळेला तलवार टाकलेली आहे, शस्त्र टाकलेले, द्रोणाचार्य बसलेले. द्रोणाचार्य बसल्यानंतर त्यांना विद्या प्राप्त न झाली म्हणून द्रुपदीचं भाऊ द्रुपद हा हातामध्ये तलवारच घेऊन आला होता. त्यालाही सांगून ठेवलं होतं, अगदी ऍक्शन मध्ये राहा. बघा किती नाटके भगवंत आहे, ऍक्शन मध्ये राहा. ऍक्शन मध्ये राहिल्यानंतर तलवार. मग अर्जुन म्हणतो काय करता, माझे गुरु आहे. ते तपाला बसले, शस्त्र टाकून दिले आणि पुत्र मेला म्हणून शोक करू लागले. त्या ठिकाणी भगवंत म्हणतात अर्जुन अर्जुन या ठिकाणी मारायला लागेल, मी मारणार नाही. द्रुपद कोणाची वाट बघतोय? द्रुपदाचं मागे पाय ओढतोय अर्जुन. हे म्हणतोय अरे वेळ घालवू नको. अरे द्रुपद कोणाची वाट बघतोय? धावत गेला आणि तलवारीने उडवला. कोणाला? द्रोणाचार्यांना. आता ताई पापाला सहकार्य करणारा सुद्धा पापी ठरतय महाराज. गुरुसारखा विठ्ठल. आणि म्हणून रामायण लिहिलेलं आहे. रामायणामध्ये हे बहुला नारी असंख्य पाप केलेले आहे. आणि एक आहे, आता आपल्याला वाल्या कोलीचं मी काही गणित सांगत नाही, पण एवढंच निश्चित आहे. नारद आल्यानंतर सांगितलं, बाबा वाळ्या काय करतोय? म्हटलं काय करतोय म्हणजे धंदाच आहे. म्हटलं काय धंदा आहे? हत्या. अरे हत्या महापाप आहे. हत्या संगे नरक प्राप्ती ऐसी बोलती वेदश्रुती. तुला माहित नाही का वेदाचं? हो असेल, पण माझं चरित्र चालू कोणासाठी करतोय? कोणासाठी म्हणजे बायका पोरांसाठी. अरे पण ते तुझ्या या पापाला सहभागी आहेत का? सहभागी असणार म्हणजे काय, नेलेले सगळे आम्ही खाऊ आणला का सगळे खातात, बाबा आला चॉकलेट आलं, हे तेच असणारच ना. कशासाठी आणतोय? अरे बाबा एकदा विचारू नये, हे बुवा चॅप्टरगिरी करू नको, म्हणजे मी तिकडे जाऊन तू पळावा तसं नाही रे बाबा, तू एक काम कर, विचारू नये, मग तुला बांधून ठेवतोय. म्हटलं ठीक आहे बांधून ठेव. बांधून ठेवलं, गेला विचारला, पत्नीला सांगितलं काय मी जे कर्म करतोय महापाप होतोय. म्हणलं हो बरोबर आहे. मग तू त्याला सामील आहे का? नाही नाही सामील नाही. सामील नाही म्हटलं नाही, आम्ही तुमच्या पापाला सामील नाही. अरे तुमचं एवढं कष्ट केलं पोचलं, तुम्ही एका रेल्वे गाडीला निघून गेले का मुंबई स्टेशनवर काय तुम्ही करताय, आम्हाला काय करायचंय? विठ्ठल हरी. मग मुलांना विचारण्यात आले, नाही नाही आई म्हणते तेच. आई वडिलांना विचारलो, अहो तुमचं कोण पालन पोषण करतोय, आम्ही कुठं सांगितलंय मानव हत्या करा, आम्ही कुठं सांगितलं पाप कर, तुझं पोषणाची जबाबदारी आहे. पश्चाताप झाला, बुवाकडे गेला, बुवा तुम्ही मनावर म्हणताय. म्हटलं काय करावं लागेल? म्हटलं शरण गेले, माझा उद्धार कसा होईल? राम नाम दिलं. आणि ज्याने जो रामायण लिहिलं या रामायणामध्ये त्यांच्या नामामध्ये एवढी ताकद आली, एवढी ताकद आली का त्या नामामुळे सिद्धी प्राप्त.
बोलिले वाल्मिक तैसाची करुणा. ए वरतोडी लावीन नामा माने वरतून दाविना नामा माने.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वेदा चित्त सर्व काळ तयाच्या चिंतने तरतील दोषी निर्सिल पापे. देव इच्छिरत चरणींची माती धावत चालती मागे मागे त्यांच्या एवढी ताकद येते. अरे तुला सिद्धी प्राप्त झालेली आहे म्हणून रामा येण्या अगोदर ते लिहिलेलं आहे. व्यास व्यास मुनीने सुद्धा शतकोटी करण्याचा आला. व्यास त्यांना म्हणतात की या जगामध्ये जेवढं काही ज्ञान आहे ना ते सगळं व्यासांचं आहे. ज्ञानेश्वरीमध्ये माऊली लिहितात की या जगी काय उभी आहे महाराज विठ्ठला विठ्ठला. हे ज्ञान आहे. कारण का वेदांचं सार केलं. व्यास का म्हणतात तर पूर्ण ऐसे शब्द ब्रह्मानंत झाले सव्वा लक्ष भारत, भारताचे शेते सात सर्वस्वी गीता. अनंत वेद आहेत आणि वेद अनंत असल्यामुळे ब्रह्मदेवाला सांगितलं की तुम्ही वेदाचं काय अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर तुम्ही सृष्टी निर्माण करा, पण मला ते ज्ञान नाहीये. मग भगवंतांनी त्यांना ज्ञान दिलेलं आहे, परंतु त्याची व्यस्त करण्याची व्यास चार भाग केले वेदांचे, म्हणून व्यस्त केले म्हणून व्यास नाव पडलेलं आहे. द्वैपायन का नाव पडलेलं आहे तर द्वैपायन बेटात जन्म झालेला आहे. पराशर मुनी वसिष्ठ ब्रह्मदेवाचे पुत्र वसिष्ठ, वसिष्ठांचं शंभर मुलं मारली कोणी? विश्वामित्रांनी. केवढं वैर, एका बुवाचा दुसऱ्या बुवाला वैर किती, शंभर बोरं मारली तरी राग नाही. पण शक्ती नावाचा त्यांचा मुलगा राहिला होता, त्याची पत्नी गरोदर होती आणि त्याच्यापासून झाले ते पराशर, त्यांच्यापासून व्यास. पण व्यास मज कामाचे निधाये ब्रह्मसोकन्या धरू पाहे पाहे पराशरे केले काय भोगिले मत्स्यगंधा. आणि मत्स्यगंध सत्यवतीपासून झालेले ते व्यास आणि ते बेटात जन्माला आल्यामुळे द्वैपायन विठ्ठल हरी. आपल्याकडे ज्ञान किती येतं महाराज? वास्तविक पाहता ज्ञान एवढं आहे का मूळ भारत आहे ना बाबा, विश्व बाबा, मूळ भारत आहे ते किती लाखाचं आहे माहित आहे? मूळ भारत साठ लाखाचं आहे. साठ लाखाचं महाभारत सव्वाशे निवडी सत्यवती सुख ज्ञानोबा माऊली म्हणतात, फक्त सव्वाशे. आणि सव्वाशे मधून जो मूळ अठरा हजाराचाच भागवत आपल्याकडे आहे आणि ते अठरा हजाराच्या उभ्या श्लोकामध्ये दशम स्कंदावर नाथ महाराजांनी अठरा हजार ओव्यांचं नाथ बरोबर भागवत आपल्यापर्यंत आलेलं आहे. म्हणजे किती ज्ञान आपल्याकडे, किती तुटपुंजी आलेलो आहे. पण या ठिकाणी आम्हाला थोडस दोन चार ओव्या श्लोक आणि चार पाच दहा पंधरा श्लोक आले का नुसता टनाटना उड्या मारायचे. विठ्ठल हरी. आणि म्हणून हे सगळं जरी वाङ्मय असलं तरी या सगळं जरी वाङ्मय असलं तरी अभंगाच्या निलोबा म्हणतात अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये
ऐसे बोलिले वाल्मिक, ऐसे बोलिले वाल्मिक,
ऐसे बोलिले वाल्मिक, बोलिले वाल्मिक,
महाभारती व्यासाधिक, महाभारती व्यासाधिक, ऐसे बोलिले वाल्मिक, ऐसे बोलिले वाल्मिक.
निलोबर आपल्याला सांगतात, मी तुम्हाला लाखो वर्षापूर्वीचे वाल्मिकींचं उदाहरण दिलं, नंतर पाच हजार वर्षापूर्वीचं व्यासांचं दिलेलं आहे. पण कलियुगमध्ये जन्माला आल्यानंतर या नामाचा प्रभाव मी तुम्हाला सांगतो. निलोबा म्हणतात कलियुगी हरिकीर्तन करिता तरले अधमजन. महाराज अनेक प्रकारची या ठिकाणी साधना असताना तुम्ही कीर्तनाचंच महत्व सांगताय. श्रवणे कीर्तने झाले ते पावन, सनकादिक जान परमभक्त झाले त्या विश्रांती, याचक सकला जीवी जीवन कला श्रीमूर्तया पादसेवेने आकृ झाला ब्रह्मरूप प्रत्यक्ष स्वरूप गोविंदाचे सखेपणे अर्जुन नरनारायण सृष्टी जनार्दन एकरूप दास्यत्व निकट हनुमंत केले म्हणून देखील रामचरण.
बळी आणि भीष्म प्रल्हाद
बळी आणि भीष्म प्रल्हाद नारद बिभीषण वरद चंद्रार्क व्यास आणि वसिष्ठ, इथे व्यास आलेले आहेत.
व्यास
व्यास आणि वसिष्ठ वाल्मिक आणि पुंडलिक जान शिरोमणी इथं वाल्मिक आलेले आहेत.
पुंडलिक शिरोमणी
हे सुद्धा नामाने कलियुगात, मग कलियुगामध्ये सुद्धा नामाचा प्रभाव गीतेमध्ये भगवंताने सतत भगवंताने सांगितलेलं आहे. गीतेमध्ये भगवंताने सांगितलं, ज्ञानेश्वरीमध्ये माऊली सांगतात कीर्तनाचं महत्व. सततम कीर्तयंतो मय्य अंतश्चैव दृढव्रताः नमस्यन्तस्य भक्ता नित्ययुक्ता उपासते. तरी कीर्तनाचे नि नटनाचे नासिले व्यवसाय प्रायचित्तीचे, जे नामचे नाही पापाचे ऐसे झाले. हा यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवणा ते दमवावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखदासी नाही. कलियुगी करावे कीर्तन तेने नारायण, सगळ्यांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार. म्हणून ज्या संतांनी आपल्यासाठी वाग्मय लिहिले त्यांचा एकदा भजन करा. ज्ञानेश्वर.
ईश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ना.